दर बघून घ्या, परत म्हणू नका दर माहित नाही म्हणून.
तर ह्यासनी ओळखलं का तुम्ही? आबिदा आणि डीपीदा. आम्ही तिघ जण मिळून जेवायला गेलतो. जेवून झाल्यावर गर्दी झाली, कारण की मालकानं आम्हाला सेपरेट जागा दिलती, नाही तर फोटो ना तर डीपीदासनी जेवायलाच मिळालं नसतं. लोक मास्क लावून बी डीपीदासनी ओळखतात. तर आपण आलेलो गोविंद रिसॉर्टला जेवायला, जे की राशिवड्यात आहे.
रिसॉर्ट प्रमाणेच इथली एंट्री आहे, कंप्लीट झाडे आणि डोंगर.
इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं बनणाऱ्या भाकऱ्या, मटण, रस्सा सगळं काय चुलीवर बनतंय. त्यामुळे एकदम आग्याबॉन टेस्ट आहे इथली.
इथली बैठक व्यवस्था म्हणजे कंप्लीट ओपन टू एअर आहे. अंगणातच टेबल खुर्च्या लावल्यात आणि तिथंच बसायला तुम्हाला देत आहेत. किचन मध्ये बघितलं असं तर ह्या ढीग थाळ्या लागलेल्या असतात आणि मटणाचा तर नुसता रतीब चुलीवर हलवायचा चालू असतोय. इथं फॅमिलीसाठी सेपरेट सिटिंग आहे, ती पण गार्डन मध्येच आहे. इथं मटण आणि गावठी चिकन 200 ग्रॅम बरोबर मोजून मिळते, त्यामुळे क्वांटिटी ढीग. डीपीदानं तर क्वांटिटी बघून रस्सा यायच्या आधीच मटण घुमवायला चालू केलं. तांबडा पांढरा दोन्ही पण विषय क्वालिटी होतं. मेनूला दोनच मेनू आहेत, मटण लोणचं आणि चिकन लोणचं. जायचं असलं खाली नंबर देतो आधी.